हॅलो.
हां, बोला.
हा ताई, स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, मला अनुभव आलेला होता.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
हा, मी कर्नाटकमध्ये आहे, बेळगाव जिल्ह्यामधून बोलते ताई. परवा तुम्हाला एक फोन केलेला की.
अच्छा. अच्छा, नाव सांगायचंय ताई तुम्हाला?
हा, सांगते की.
हां, बोला ताई.
नाव रेखा निकम आहे, अथणीमध्ये, अथणी मी मळ्यामध्ये राहते.
हां.
मला मला भयंकर मोठा अनुभव आला ताई.
अरे वाह! काय आलं ताई?
म्हणजे आमची म्हस व्याल झालेली होती.
काय झालेलं?
म्हस म्हैस.
हां, हां, हां.
ती हे होणार, ती रेडकू देणार होती, यायला लागली ती.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग सकाळपासून तिला काही यायचं ते रेडका म्हणजे तिच्या पिल्ल्याला काही ते वाटच सापडेना झालतं. ते पोटाखाली कासेमध्ये दूध पिळतो ना ह्याच्यामध्ये, हा तिथं जाऊन अडकलेलं.
अय्या! हां, हां, हां.
मग ते वर चमडं असल्यामुळे आम्हाला कसं समजते ताई ते इथं हे झाले म्हणून.
आई गं! हां.
मग म्हस सकाळी 7ला हे कळा देते म्हस, संध्याकाळी 10 वाजलं तर ते म्हशीचं काय यायचं हेच दिसेना हो.
अरे, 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 अरे! हां, हां.
मग मी सारखं स्वामी समर्थांचं तारक मंत्र म्हटले, नामस्मरण केले, एक उदबत्ती लावून तारक मंत्र 11 वेळा म्हटले, 11 वेळा जप केला आणि ती उदी घेऊन त्या म्हशीच्या अंगावर फुकले मी.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
फुकले आणि 5-10 मिनिटात आमची म्हस म्हणजे काय त्रास होईल ते हा मोकळी होऊ दे म्हण.
मोकळी झाली.
मग म्हस थरथर कापायला लागली, जीभ बाहेर काढली.
अरे वाह!
मग आमचा मुलगा एकटा डॉक्टरला बोलवला.
अच्छा, हां.
तो डॉक्टर म्हणाला मी मीटिंग मध्ये आहे, मला काही यायच होत नाही.
अरे, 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 अरे!
मग त्या डॉक्टर पासून अनेक डॉक्टरला त्यांनी फोन केला. त्यांनी पण म्हटलं मी ड्युटीवरनं आता आलोय, 11:30 वाजले, अजून मी जेवणार आहे घरात आणि मला पण होत नाही.
अरे बापरे! हां.
मग मी स्वामींनी म्हटलो, डॉक्टर तुम्ही सगळं काही तुम्हीच बघा माऊली, या बाईचा एवढा जीव वाचवा म्हशीचा, दुसरं काही होऊ नये, देऊ नका तुम्ही.
हां, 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 हां.
तिचा काहीतरी भोग असेल तो भोग मला घाला, अथवा माझा भोग असेल माझ्या भोगापासून त्या जीवात्म्याला जर भोगायचं परिस्थिती आली असली तर मला तो बी भोग, माझा पण भोग मलाच भोगायला लागू दे माऊली, आणि त्या म्हशीला तुम्ही पार करा असं म्हटले जाई.
अरे बापरे! आई गं!
आणि जरा पाठीवरून हात फिरवला, हात फिरवला फिरवला फिरवला, डॉक्टर एकटा आला, साधा कंपाऊंडर
हां, हां, हां. हां, हां.
आला आणि तो म्हणायला लागला की सुरी द्या आणि दुसरी रशी द्या, आत वासराला बांधून बाहेर काढावं लागते असं तसं म्हणून.
हां, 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 हां.
मग मी त्याला म्हटलो तुम्ही आलाय नाही साहेब, बसा एक 5 मिनिटं, म्हशीची काय गत आहे बघा, सकाळच्या अशी थरथर आली, आता तुम्ही सुरी चाकू घेतल्यानंतर म्हस आणि जरा प्राण सोडेल, एक पाच मिनिटं बसा आणि त्यानंतर तुम्ही हे करा म्हणून.
हां. हां, हां. हां.
हो म्हणायला लागलाय आमचा मुलगा त्या डॉक्टर संगत बोलायला लागले, असं झालंय, वरण खाल्ले नाही, पाणी पिलं नाही, असं केली तसं केली म्हणून आमचा मुलगा बोलायचा, तर तिची ती एकटीच वासरू बाहेर आलं बघा
अय्या!
स्वामींच्या उदीवर.
किती छान.
किती छान ताई.
सांगायचं म्हणजे हा ते पोटाखाली गेलं तर ते थानाच्या मध्ये त्याचं मुंडकं अडकलेलं ताई त्या वासराचं.
बापरे!
हा, आणि ती एकदम अचानक असं म्हणजे माणसानं उचलून ठेवल्यासारखं झालं हो ताई.
अय्या! किती सुंदर ताई स्वामींची कृपा.
मला तरी ते म्हशी हा, फक्त उदी आणि काय 11 वेळा तारक मंत्र, 11 वेळा नामस्मरण एवढंच केलेलं ताई.
बघा.
हा, आणि तुम्हाला परवा एकदा मी अनुभव सांगितलेलं की ताई, मग मी दररोज तुमचा अनुभव बघतेच.
किती सुंदर अनुभव. हां.
काल पण परवा दिवशी दादांची मुलाखत घेतला होता, केंजळे दादांचा.
हो, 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 हो.
सगळ्या ह्याच्यामध्ये दादा बिझी आहेत, म्हणजे त्यांनी कुठं कुठं काय काय ऑफिस हे ते सगळं काम करतात, तुम्हाला सांगत होतं ना.
हो, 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 हो.
मग दादानी म्हटलं की दादानी तुम्हाला सांगितलं की माझ्या सगळ्या ताईवर, दादावर, भक्तावर नाही माझा खूप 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 आशीर्वाद आहे.
खरंच.
आणि नुसतंच माझं फोनद्वारे अथवा युट्यूबद्वारे ऐकतात आणि ते उपाय करतात, त्यांना सगळ्यासनी लाभ होणार आहे, होतोही, व्हायला लागलाय.
हं.
आणि तुम्ही पण म्हटला की दादा तुम्हाला अनेक शुभेच्छा, तुम्ही असं झाला, बिझी झाला, तसं झाला, असं तुम्ही म्हटला त्यांना.
हां, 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 हां.
त्यावेळेला एक दादा गोष्ट बोलले, माझ्या पाठीच्या बहिणीपेक्षा माझ्या मानलेल्या बहिणींचा माझ्यावर आशीर्वाद आहे, तसाच माझा पण आशीर्वाद माझ्या बहिणीवर आहे, असं बोललेलं दादा.
हं. हां, हां, हां.
मग ते दादांचं युट्यूबचं लक्षात येऊन मी पटन तारक मंत्र आणि जप केला आणि आमच्या म्हशीला उदी लावली, ते रक्षा लावली वर उजकडीचं.
हां, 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 हां.
त्यामुळं माझी म्हस सुटली गेली. तिचं मूल पण बरं आहे, ती पण बरी आहे म्हस. सकाळी पण दूध दिल्या, रात्री पण दूध दिल्या ताई.
अरे वाह, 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 वाह!
आराम आहे.
किती सुंदर अनुभव.
हा, काय सांगायचं माऊलीची.
खूप सुंदर ताई, खूप सुंदर अनुभव. मी शेअर करते हां ताई.
केजळे हा
मी शेअर करते म्हटलं.
हा, शेअर करा ताई. केंद्रे दादांचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद, माझ्या स्वामी माऊलींची पुण्याई.
खरंच स्वामी माऊलीच आपली आहे सगळ्यांची.
हा, आम्ही म्हणजे मला पण आई वडील नाही, सासू सासरे नाही, तर असं परदेश असल्यावर नाही, जरा परिस्थिती हिची आहे व नाजूक आहे परिस्थिती.
होईल ताई, सगळं छान होईल तुमचं.
आणि अक्कलकोटला जावावं जावावं म्हणजे ते काय अजून घडेच ना.
आता तुम्ही अनुभव शेअर केला ना ताई, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील बघा.
हा हा ताई, श्री स्वामी ताई, तुम्हाला डिस्टर्ब केलं, सॉरी.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा.
नाही, नाही, काही हरकत नाही.
<laughs> हा, हा.
<chuckles>
श्री.